अनुसूचित जाती मोर्चाचे आमचे प्रदेशाचे महामंत्री माजी आमदार डॉक्टर मिलिंद मानेजी, प्रदेश भाजपाचे सेक्रेटरी अनुसूचित जाती मोर्चाचे सुधीर जांभूळकरजी, अनुसूचित जाती मोर्चाचे महामंत्री शहराचे आणि भाजपचे नेते ॲडव्होकेट राहुल झांबरेजी, अनुसूचित जाती मोर्चाचे महामंत्री शंकरराव मेश्रामजी, प्रदेशाचे सदस्य स्वप्नील भालेरावजी आणि मीडियाचे सहप्रभारी नागपूरचे आमचे मित्र गोपाल नगदियाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आम्ही आपल्या समक्ष महाराष्ट्रातल्या दुसऱ्या निवडणुकीच्या फेजमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण पेरण्याचं काम विरोधी पक्ष काही प्रस्थापित माध्यमांना हाताशी धरून ज्या पद्धतीचा गैरसमज समाजामध्ये पसरण्याचं काम करत आहेत, त्या संदर्भाने आजची ही पत्रपरिषद आहे. यापूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठतम नेतृत्वाने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील, गृहमंत्री आणि देशाचे पहिले सहकार मंत्री अमितभाई शाह असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा मग आमचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब असतील, प्रत्येकानेच आपल्या निवेदनात हे सांगितलेलं आहे आणि स्पष्टपणे अधोरेखित केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाला 400 पारचा आकडा आम्ही यासाठी सांगितलेला आहे कारण आम्ही त्या पद्धतीची विकास कामं केलेली आहेत आणि 2049चं आम्ही विकसित भारताचं जे स्वप्न पाहतो आहे त्या दिशेचा जो प्रवास आहे तो त्या दिशेला नेण्यासाठी भारतीय जनता पक्षानं अब की बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार अशा पद्धतीचा नारा दिलेला आहे. विरोधी पक्षानं मात्र अशा पद्धतीचा भ्रम पसरण्याचं काम केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या जर 400 जागा, 400पेक्षा अधिक जागा लोकसभेत जर निवडून आल्या तर यांना संविधान बदलायचं आहे. खरं तर आजवर संविधानामध्ये ज्या पद्धतीच्या दुरुस्त्या काँग्रेसच्या सरकारामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या आहेत, मग ते इंदिरा गांधींच्या काळातलं सरकार असो की मग त्यांचे पुत्र राजीव गांधी यांच्या सरकारातल्या काळातलं संविधानातले आर्टिकल्स बदलण्याचं काम असो, दुरुस्त्यांचं काम असो, 42व्या घटना दुरुस्तीने इंदिरा गांधींच्या तर कहर केला, त्यांनी घटनेची प्रास्ताविका देखील बदलली आणि एवढंच नाही तर कोणताही पार्लमेंटरी अमेंडमेंट त्याला कोर्टामध्ये चॅलेंजच करता येणार नाही अशाही पद्धतीची दुरुस्ती इंदिरा गांधींनी आपल्या 42व्या घटना दुरुस्तीने केली. आपल्याला आठवत असेल, गोलकनाथ विरुद्ध पंजाब, स्टेट ऑफ पंजाबचं प्रकरण असेल, त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट शब्दात सांगितलं आणि सर्वोच्च न्यायालयाचं स्वतःचं डिसिजन रिवोक केलं, व्हर्डिक्ट रिवोक केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पार्लमेंटचे जे पॉवर होते कॉन्स्टिट्यूशनच्या कोणत्याही पार्टला अमेंड करण्याचे, including part 3 related to fundamental rights, हे देखील बदलता येणार नाही अशा पद्धतीचं बेंचमार्क जजमेंट, लँडमार्क जजमेंट गोलकनाथ विरुद्ध स्टेट ऑफ पंजाबमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं होतं. त्यानंतर केशवानंद भारतीच्या प्रकरणात देखील अशाच पद्धतीचं निर्णय सन्मान्य सर्वोच्च न्यायालयाने 13 जणांच्या कॉन्स्टिट्युशनल बेंच पुढे हे सांगितलं की काहीही झालं तरी कोणत्याही परिस्थितीत संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर, ज्याला आम्ही आत्मा म्हणतो, ते देखील कोणत्याही पद्धतीनं बदलता येणार नाही. हे सर्वविदित आहे. यावरती अनेक पद्धतीच्या अनेक पातळ्यांवरती चर्चा झालेल्या आहेत. असं असताना देखील ज्या पद्धतीचा भ्रम पसरण्याचं काम काही विशिष्ट विरोधी पक्षातले लोक काही माध्यमांना, प्रस्थापित माध्यमांना हाताशी धरून करतात, त्याविरुद्ध आज आम्ही या ठिकाणी आपल्या समक्ष बोलायसाठी आलेलो आहोत. खरं तर काल एक्सप्रेस ग्रुप सारखा मोठा ग्रुप ज्याची विश्वसनीयता आहे, त्याच्या लोकसत्ता या मराठी वृत्तपत्रामध्ये मुंबईतून महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या दुसऱ्या पेजच्या निवडणुका उद्या आहेत आणि त्याच्या पूर्वसंध्येवर अशा पद्धतीची बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे की भाजपच्या 400 पारच्या घोषणेने संविधान बदलाची चर्चा, दलित समाजात अस्वस्थता.
हे या देशाच्या संवैधानिक व्यवस्थेसाठी, हे या देशातल्या शोषित, वंचित, पीडित घटकांसाठी आणि या देशातल्या 140 करोड जनतेला भ्रमित करण्यासाठीचा दैनिक लोकसत्ताचा प्रकार भारतीय जनता पार्टी कोणत्याही पद्धतीनं खपवून घेणार नाही. खरं तर ही प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या जे काही गाईडलाईन्स आहेत त्याचा हा भंग आहे. त्याचप्रमाणे हा आचारसंहितेचा भंग आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचं हे डिफमेशन आहे आणि मोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन आहे. तेव्हा भारतीय जनता पक्ष या सर्व चार गोष्टींना आधारभूत घेऊन ज्या दैनिकामध्ये ही बातमी अशा पद्धतीनं प्रसृत करण्यात आली, प्रसारित करण्यात आली, या सगळ्या वर्तमानपत्र ज्या ठिकाणी प्रिंट झालं ते, ज्यांनी प्रकाशित केलं ते आणि ज्या संपादकांनी या प्रकाशित करण्याला परवानगी दिली ते आणि या समूहाचे मालक, या सगळ्यांना आम्ही या चार गोष्टींच्या आधारावर कोर्टात खेचतोय. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये देखील त्यांच्या विरुद्ध आम्ही तक्रार करतोय. आम्ही तशा पद्धतीची कायदेशीर कारवाई देखील सुरू केलेली आहे. हा मोड ऑफ कंडक्टचा जी काय आदर्श आचारसंहितेचं जे काही निभावण्याचं काम असतं जबाबदार वृत्तपत्रांनी, ते अत्यंत बेजबाबदारीने या वृत्तपत्रानं केलेलं आहे. आणि त्यामुळं तेवढंच नाही, हा आचारसंहितेचा भंग देखील आहे. हा प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्स जे दिशानिर्देश आहेत त्याचा देखील हा भंग आहे. आणि समाजामध्ये भ्रम पसरवणे, सोशल हार्मनीला डिस्टर्ब करणे, म्हणजे सामाजिक सौहार्द जे जपण्याचं काम समाज माध्यमांनी, माध्यमांनी आणि जबाबदार नागरिकांनी करणे गरजेचं आहे, त्याचा देखील हा भंग आहे. आणि त्यामुळं आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून या वर्तमानपत्राच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये, Press Council of India, Election Commission of India या ठिकाणी आणि ज्या ज्या फोरमवरती आवश्यक आहे त्या सगळ्या ठिकाणी आम्ही याविरुद्ध तक्रार दाखल करतोय आणि आम्हाला निश्चितपणानं विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद.
भाऊ, आपल्याला नाही वाटत का की अनंत हेगडे यांनी जो निवडणुकीपूर्वी जो बयानबाजी जी केली आणि त्यांनी जो स्टेटमेंट दिलं, त्यानंतर याला कुठे ना कुठे विरोधकांनी उचलून धरलेलं आहे. त्यांनी जर माफी मागितली असती तर विषय तिथल्या तिथं सॉर्ट आउट होत होता.
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांना कारणे दाखवा नोटीस ऑलरेडी या संदर्भात दिलेली आहे आणि मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की योग्य वेळी योग्य कारवाई भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांच्या विरुद्ध करण्यात येईल. हे लक्षात घ्या की काल परवा गोव्याच्या काँग्रेसच्या फर्नांडिस नावाच्या उमेदवाराने या पद्धतीचं आपलं म्हणणं मांडलं की देशाने 1961मध्ये गोवा जो स्वतंत्र झाला त्याच्यामध्ये आपलं संविधान आमच्यावरती लादलं. ते काँग्रेसचे उमेदवार आहेत, काँग्रेसवाले का बोलत नाहीत? एक शब्द देखील काँग्रेसनी या प्रकरणामध्ये बोललेला नाही. सॅम पित्रोदा हे काँग्रेसचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आहेत. ते मनमोहन सिंगांचे राजकीय सल्लागार, काँग्रेस परिवाराच्या जवळचे राहिलेले आहेत. त्यांनी म्हणलं की अमेरिकेच्या धर्तीवर वारसांनी जे वारसान पद्धतीने जी संपत्ती त्या वारसांना मिळते त्याच्यावरती अमेरिकन पद्धतीचे कर आकारणी झाली पाहिजे. या संदर्भामध्ये मुरलीधर खरगे यांनी स्वतः स्पष्टीकरण देताना आपलं म्हणणं सांगितलं की हे त्यांचं वैयक्तिक मत असावं, पण काँग्रेसनं या संदर्भात खंडन केलं नाही किंवा त्यांच्या म्हणण्याला नाकारलं नाही, हे लक्षात घ्या. आणि जर आमचे प्रधानमंत्री असं म्हणत असतील, माननीय नरेंद्रजी मोदी, त्यांनी मनमोहन सिंगांच्या बयानाचा हवाला देत सांगितलं, जे काय बोलले ते अत्यंत खरं आहे. त्याचं कारण असं आहे की मनमोहन सिंग 2004 ते 2014 पर्यंत प्रधानमंत्री असताना लक्षात घेतलं पाहिजे की सच्चर कमिटीचं निर्माण असेल किंवा मग न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा कमिशनची स्थापना असेल, या सगळ्या या कालावधीत झालेल्या आहेत. आणि त्या मनमोहन सिंगजींच्या त्या बयानाचा आधार घेतच न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा कमिशनच्या शिफारशी अशा होत्या की कन्व्हर्टेड मुस्लिम आणि कन्व्हर्टेड ख्रिश्चन्स यांना देखील आरक्षण लागू.